तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही अ, कोचीमध्ये चाललो आहे. तर इथून कोची फक्त एका तासाच्या अंतरावरती आहे. तर ह्याच्यापूर्वी मी या ठिकाणचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला केरलाचे टूर व्हिडिओज आणि महाराष्ट्राचेही टूर किंवा ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज बघायला भेटतील. तर जाताना भरपूर ट्रॅफिक असतं इथं. तर इथं पाहू शकता, आम्ही एका स्पेशल जागेमध्ये येण्यासाठी आलो आहे. तर सकाळी सकाळी घरातून निघालो आहे. तर आता सकाळचे नऊ वाजले होते त्यावेळेस आम्ही घरातून निघालो आणि इथं ब्लॉक भरपूर होता, त्यामुळे आम्हाला अ, इथे येण्यासाठी दोन तास लागले. तर दोन तास आमची ही जर्नी सुरूच होती. तसं पाहिलं तर एका तासातच पोचतं, बट आज दोन तास लागले. कधी कधी ट्रॅफिक भरपूर असतं. आणि खरं तर आता इथं रस्त्याचं काम सुरू आहे. केरलामध्ये सगळीकडेच रस्त्याची कामं सुरू आहेत, त्यामुळे अ, कुठेही जायचं म्हटलं तरी नेहमीपेक्षा जास्त वेळ लागतोय. तर इथं पहा, आम्ही एका स्पेशल ठिकाणी आलो आहे. तर ते ठिकाण आहे Amrita medical college. तर ते कसं आहे ते डीपमध्ये आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. भरपूर मोठा आहे, बट जेवढा व्हिडिओ काढता येतोय तेवढाच मी काढलेला आहे. तर इथं आतमध्ये आहे ते कॉलेज आणि एंट्री झालेली आहे. तर इथं पहा, हे मेडिकल कॉलेज आहे. तर आतला व्ह्यू जबरदस्त मस्त आहे. ह्याच्यापूर्वी आम्ही दोन वेळा इथं बघण्यासाठी आलो होतो, म्हणजे कसं आहे कॉलेज, काय आहे. तर पूर्वीचा व्हिडिओ तुम्ही पाहिलेलाच असेल, कारण त्याच्यामध्ये काही मी डीपमध्ये काही सांगितलेलं नव्हतं. तर इथं बघा, अशा पद्धतीचा व्ह्यू दिसतोय. तर इथं स्पेशली आम्ही ॲडमिशन घेण्यासाठी आलो होतो आणि ॲडमिशनही घेतलं. तर ह्या कॉलेजमध्ये सहसा लगेचच ॲडमिशन भेटत नाही, भरपूर प्रोसेस आहे, म्हणजे एंट्रन्स एक्झाम वगैरे द्यावी लागते, बरेचसे प्रोसेसिंग पार्ट आहेत. तर हे बघा, आता आम्ही इथं गाडी वगैरे पार्क करणार आहे. गर्दी भरपूर असते इथं नेहमी. तर हे मोठं हॉस्पिटलही आहे कोचीमधलं. तर तर हे कोचीमधलं टॉप कॉलेज आहे आणि इथलं एज्युकेशन सुपरहिट आहे. हॉस्पिटलचा एरिया खूप मोठा आहे, मी तुम्हाला जस्ट दाखवते. हे बघा, तर खूप मोठ्या एरियामध्ये हे हॉस्पिटल बनलेलं आहे. तर इथलं काम आमचं झालं, आम्ही आता रिटर्न घराकडे निघालो आहे. तर इथून ज्यूस वगैरे जस्ट आम्ही घेतलं आणि इथून पुढे बघा, ज्यावेळेस आम्ही घराकडे निघालो होतो त्यावेळेस इथं भरपूर पाऊस होता आणि पावसामुळे काहीच पुढचं दिसत नव्हतं, अशी अवस्था झालेली होती. बट गाडीमध्ये असल्यामुळे आम्ही हळूहळू आमची ही जर्नी सुरूच ठेवली. तर इथं केरलामध्ये कधीही पाऊस येतो, थोड्या वेळापूर्वी ऊन असेल तर थोड्या वेळानंतर जोरदार पाऊस येतो, असं नेहमीच सिच्युएशन असतं. आणि पावसाचं प्रमाण इकडं जास्तच आहे.
तर सकाळी आम्ही आलो होतो, तर जाता जाता आम्ही इथून जेवण करून जाणार आहे, म्हणजे दुपारचं जेवण करून जाणार आहोत. तर दुपारी आम्ही जेवणामध्ये काय खातोय किंवा इथलं स्पेशल काय असतं ते तुम्हाला पुढे दाखवते. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी इथल्या जेवणाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्ही कधी केरलामध्ये आलात तर तुम्हाला समजेल की इथं काय स्पेशल भेटतं किंवा काय खावं किंवा ह्याची नावं काय आहेत. कारण केरलाची भाषा तर मल्याळम आहे, तर इथं केरलामध्ये जास्त करून मल्याळम आणि इंग्लिश हे दोनच भाषा वापरल्या जातात. तर इथं हिंदी अजिबात चालत नाही, हिंदी जास्त कुणाला येतच नाही. दहात एका जणाला हिंदी येतं असं आहे इथं केरलामध्ये. बट इंग्लिश आणि मल्याळम सग सगळ्यांनाच येतं. लोकल माणसंही सुद्धा इथं इंग्लिश बोलतात. तर हे बघा, आता पाऊस जरा कमी झाला आहे आणि आम्ही इथं आलो आहे. ज्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही नेहमी येतो त्याच रेस्टॉरंटमध्ये आजही आलो आहे. तर आतमध्ये पण भरपूर गर्दी असेल, कारण इथं नेहमीच गर्दी असते. तर आता आम्ही ऑर्डर दिलेली आहे. ऑर्डर दिल्यानंतर अर्धा तास तरी वेट करावा लागतो. तर इथं आम्ही अर्धा तास निवांत गप्पा मारत बसलो होतो. तर कॉलेजमध्ये काय कसं आहे काय सर्व माहिती घेतली आणि त्याच्याच गप्पा मारत होतो. तर इथं बघा, चिकन बिर्याणी घेतलेली आहे, गोबी मंचुरियन परोठा घेतलेला आहे. तर इथली चिकन बिर्याणी सुपरहिट आहे, गजब टेस्ट आहे. आणि केरलाचा फेमस परोठा तर तुम्ही नेहमीच बघत आला असालच, म्हणजे आम्ही व्हिडिओमध्ये नेहमीच तुम्हाला केरलाचा हा लेयरवाला परोठा दाखवतो. तर हा परोठा आमचा फेवरेट आहे, त्यामुळे आम्ही जास्त करून वेगवेगळ्या करी घेतो, बट परोठा नेहमीच एक दोन तरी घेतोच खाण्यासाठी. तर असं हे इथलं स्पेशल जेवण आहे. आणि आता पोट भरून जेवण करतो आणि नंतर आम्ही घराकडे जाणार आहोत. नंतर आम्ही एग करीसुद्धा घेतली. तर केरलामधलं जे जेवण आहे ते जबरदस्त टेस्टी असतं, म्हणजे वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रकारचं जेवण बनतं. तर इथलंही आम्हाला जेवण खूप आवडतं आणि महाराष्ट्राचंही खूप आवडतं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.